मंडळी, यंदा पावसान जरा जास्तच थैमान घातल्यान ना. वेळेच्या आधी इलो आणि वेळ झाली तरी जाणार नाही. तर तेका एका कवितेच्या माध्यमातून वेडेवाकडे शब्द लिहिण्याचा प्रयत्न केलंय, तर त्या कवितेच्या माध्यमातून तेका एक गाराणा घालूया. चला तर ह्यो व्हिडिओ पुरो बघा, तुमका आवडात अशी आशा करतोय. तर हे देवा महाराजा पावसा, आता तरी वायस थांब. तर हे देवा महाराजा पावसा, आता तरी वायस थांब. वेळेत होऊक होई होती जी कातरणी, वेळेत होऊक होई होती जी कातरणी, ती खूप झाली लांब. म्हणून म्हणतंय, हे देवा महाराजा पावसा, आता तरी वायस थांब, नाहीतर फुकट घालवशी शेतकऱ्यान कष्टान शेतात गाळलेलो घाम. नाहीतर फुकट घालवशी शेतकऱ्यान कष्टान शेतात गाळलेलो घाम. म्हणून तुका गाराणा घालतंय, हे देवा महाराजा पावसा, आता तरी वायस थांब. शेतीक सुरू करूच्या आधी तो तुझी पूजा करता. शेतीक सुरू करूच्या आधी तो तुझी पूजा करता आणि डोळे आकाशाकडे लावून तो चातकासारखी तुझी वाट बघता. मग काय चूक झाली त्याची की तूच दिलेलं त्याच्याकडसून हिरावून घेत असता? मग काय चूक झाली त्याची की तूच दिलेलं त्याच्याकडसून परत हिरावून घेत असता? पण मंडळी, गरीब बिचारो शेतकरी काय करतलो? गरीब बिचारो शेतकरी काय करतलो? ह्या तुझा संकट बघतलो बघतलो आणि या शेतीपासून जातलो लांब. म्हणान म्हणतं, हे पावसा आता तरी थांब, आता तरी थांब. स्वप्नातला भाग्य समजान आमचो शेतकरी शेती करता. स्वप्नातला भाग्य समजान आमचो शेतकरी शेती करता आणि ह्या निसर्गाचा वारंवार येणारा संकट बघून तो शेतीकडे हाली पाठ फिरवता. म्हणान म्हणतं, आता हे देवा महाराजा पावसा जरा विश्रांती घे. म्हणान म्हणतं, हे देवा महाराजा पावसा आता जरा विश्रांती घे आणि आमका वायच काम करू दे. आणि ह्या मांडलेल्या प्रपंचाची योग्य ती निर्गत लागा दे. आणि ह्या मांडलेल्या प्रपंचाची योग्य ती निर्गत लागा दे. कापलेला हाडून खळ्यात टाकला, कापलेला हाडून खळ्यात टाकला, ता आता मळूचा हा. आणि त्यासाठी खळ्यात पुरलो मळणीचो खांब, आणि त्यासाठी खळ्यात पुरलो मळणीचो खांब. आणि म्हणून म्हणतं, हे देवा महाराजा पावसा आता तरी वायस थांब, आता तरी वायस थांब, आता तरी वायस थांब.